परभणी येथील सोमनाथ सुर्यवंशी यांची हत्या, गृहमंत्री अमित शहा यांच्या बेताल वक्तव्याच्या विरोधात अर्धा तास भव्य रास्ता रोको आंदोलन आणि निषेध आंदोलन शुक्रवारी दुपारी बारा वाजता करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन तहसील प्रशासनाला देण्यात आले आहे.
तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रातील परभणी येथे तमाम दलित समाज भयभीत झालाय, ज्या माथे फिरवणे संविधानाची मोडतोड करून उजळ माथ्याने फिरत असतात. या घटनेच्या निषेधार्थ शांततेत आंदोलन करणाऱ्या दलित बांधवांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली घरात घुसून मारहाण केली जाते. या मारहाणीत कायद्याचं शिक्षण घेणारा युवक सोमनाथ सुर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर हा मृत्यू मारहाणीमुळे झाला असल्याचं सिद्ध होत असताना राज्य सरकार आरोपींना पाठीशी घालतंय, ही निषेधार्ह बाब आहे. त्यामुळे तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचा या घटनेचा निषेध करतायत आणि तात्काळ दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी तमाम आंबेडकरी संघटना करतायत. या रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी राजू प्रधान, अजय गंगावणे, संजय मोरे, संजय प्रधान, राहुल सोनवणे, सुरेश प्रधान, अझहर सय्यद, सुमित प्रधान, डॉक्टर के बी हिवराळे, गौतम गंगावणे, बबन प्रधान, सचिन पगारे, विजय साबणे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.